पोट भरेल पण मन भरणार नाही. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून खावीशी वाटेल. नॉनव्हेजसुद्धा तुम्ही विसरून जाल अशी सोयाबीनची भाजी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 50 ग्रॅम सोयाबीन अर्धा तास पाण्यात भिजत घातले होते. हे सोयाबीन तुम्ही गरम पाण्यात सुद्धा भिजत घालू शकता. अर्धा तास सोयाबीन भिजत घातल्यामुळे छान अगदी मऊ झालेले आहेत. आता सोयाबीन हाताने दाबून अशा पद्धतीने याचं पाणी पिळून काढायचं आहे. अशा पद्धतीने सोयाबीनचं पाणी दाबून काढल्यामुळे तुम्ही पाहू शकता यातील फेससुद्धा निघून जातो. सोयाबीन भिजत घालण्यापूर्वी स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर हे सोयाबीन पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही हे सोयाबीन गरम पाण्यात सुद्धा घालू शकता. आता हे सोयाबीन सगळे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आता पाणी न घालता आपल्याला बंद चालू बंद चालू करूनच हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसरच वाटून घ्यायचं आहे, याची पेस्ट बनवायची नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ही जाडच भरडच वाटून घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सोयाबीन संपूर्ण प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपण एक वाटण बनवणार आहोत. तर इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 मिरची अशी तोडून घेतलेली आहे, ती याच मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालायची आहे. आता यामध्ये पाणी न घालता आपण याचा ठेचा बनवून घेणार आहोत. तर बिना पाण्याचा मी हा बघा अशा पद्धतीने एक ठेचा बनवलेला आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे यामध्ये तेल घालायचं आहे. 1 चमचा जिरं घालूया, थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहे आणि ते छान या तेलावर परतवून घ्यायचे आहेत. याचा गोल्डन कलर येईपर्यंत कांदे चांगले परतवून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये कढीपत्ता घालूया. कांदा आणि कढीपत्ता छान परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटोसुद्धा घालायचे आहेत. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत तेलातच परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो चांगले मऊ होण्यासाठी यात 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता छान परतवून घेऊया. आता आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा जो खरडा आपण बनवला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि चांगला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. खरडा असा परतवून घेतल्यामुळे भाजीला छान सुगंध येतो. आता आपण छान परतवून घेतलेला आहे. मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पावडर घालायचे आहे आणि या तेलातच हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. तर अर्धा मिनटं छान हा मसाला परतून घेतल्यानंतर 1 वाटी यामध्ये मटार घातलेले आहे आणि आपण सोयाबीन जे मिक्सरला वाटून घेतला होता तो सुद्धा घालायचा आहे. या मसाल्यातच सगळं साहित्य आपण असं मिक्स करून घेऊया.
गॅस मी स्लोच ठेवलेला आहे, जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर भाजी आपली जळू शकते. आता अगदी 2 ते 3 चमचे मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे आणि 10 मिनिटं मंद गॅसवर ही सोयाबीनची भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनिटं ही सोयाबीनची भाजी मी शिजवून घेतलेली आहे. आता यात 1 चमचा तूप घालायचा आहे. तुपामुळे भाजीला चव अजूनच खूप छान लागते. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भाजी 1 मिनिटभर आपण आता शिजवून घ्यायची आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता यावर भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर सोया किमा मसाला आपला मस्त झणझणीत आणि चमचमीत असा तयार झालेला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. हा सोया किमा मसाला तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता, अप्रतिम चव लागते. प्रत्येक वेळी तुम्ही जर एकाच पद्धतीने सोयाबीनची भाजी बनवत असाल तर एकदा अशा पद्धतीने सोया किमा मसाला एकदा नक्की ट्राय करून बघा. नॉनव्हेजसुद्धा विसरायला लावणारी सोया किमा मसाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.